LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा लढत चुरशीची आणि अंदाज धक्कादायक निकालांचे. विधानसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर कवठेमहांकाळ तासगाव मतदारसंघातील एकतर्फी वाटणारी निवडणूक नेत्यांच्या सभा व राजकीय डावपेचाने चुरशीची झाली. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात धक्कादायक निकाल लागण्याची शक्यता वर्तवली जाते. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघ राजकीयदृष्ट्या संवेदनशील म्हणून ओळखला जातो. तासगाव कवठेमहांकाळच्या विद्यमान आमदार सुमनताई पाटील यांच्याऐवजी पुत्र रोहित पाटील यांची उमेदवारी निवडणुकीपूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी जाहीर केली. त्यानंतर एक निवडणूक एकतर्फी बनली, पण मध्यंतरी संजय काका पाटील यांचे पुत्र प्रभाकर मैदानात उतरणार असल्याची चर्चा रंगली आणि प्रभाकर पाटील यांनी मतदारसंघातील गाठीभेटी देत असल्याने प्रभाकर पाटील विरुद्ध रोहित पाटील असा सामना रंगणार असल्याचे चित्र उमटले. परंतु राजकीय डावपेचात उमेदवारीची घोषणा अडकल्याने रोहित पाटलांच्या विरोधात उमेदवार कोण याविषयी उत्सुकता होती. परंतु ऐनवेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माजी खासदार संजय काका पाटील आणि अजितराव घोरपडे सरकार यांचं मनमिलन घडवून आणत पुन्हा पेच निर्माण करत संजय काकांना पक्षात प्रवेश देऊन हाती घड्याळ बांधले आणि कवठेमहांकाळमधून अजितराव घोरपडेंची ताकद संजय काकांच्या सोबत उभी केली. आपली पहिलीच निवडणुकीला सामोरे जाणारे माजी उपमुख्यमंत्री RR Patil यांचे पुत्र रोहित पाटील यांच्यापुढे मोठं आव्हान उभं राहिलं. त्यामुळे या मतदारसंघाची निवडणूक चुरशीच्या दिशेने ढकलली गेली. लोकसभेतील पराभवाने संजय पाटील यांनी आपली रणनीती बदलली. त्यामुळे ही निवडणूक रोहित पाटील विरुद्ध संजय पाटील अशी काट्याची झाली असून येथील धक्कादायक निकालाची शक्यता वर्तवली जाते. उपसंपादक नासिर सय्यद, सांगली.